सुरुवातीच्या कलांमध्ये हरियाणामध्ये काँग्रेसला मोठी आघाडी मिळालेली आहे. हरियाणामध्ये काँग्रेसला 40 जागांवर आघाडी मिळाल्याचं पाहायला मिळतंय. भाजपला हरियाणामध्ये 18 जागांवर आघाडी मिळाल्याचं पाहायला मिळतंय. काँग्रेसच्या vinesh phogat या आघाडीवर आहेत. सध्या हरियाणामध्ये मतमोजणीला सुरुवात झालेली आहे आणि सुरुवातीच्या कलांमध्ये हरियाणामध्ये काँग्रेसनं मोठी आघाडी घेतलेली आहे. हरियाणामध्ये काँग्रेसला 40 जागांवर आघाडी मिळाली आहे, तर भाजप 18 जागांवर आघाडीवर आहे. तर जम्मू आणि काश्मीरमधली काय स्थिती आहे पाहूयात. जम्मू काश्मीरमध्ये भाजप 15 जागांवर आघाडीवर आहे. जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेसची 20 जागांवर आघाडी आहे. सुरुवातीच्या कलांमध्ये काँग्रेसनं मोठी आघाडी घेतलेली आहे. भाजप 15 तर काँग्रेस 20 जागांवर आघाडीवर आहे. आणि या दोन्ही ठिकाणचे अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडून. उर्वशी, आपण पाहतोय भाजप 15 जागांवर जम्मू काश्मीरमध्ये आघाडीवर आहे, तर 20 जागांवर काँग्रेसनं आघाडी घेतलेली आहे. हरियाणामध्ये सुद्धा काँग्रेस आघाडीवर आहे. काय सध्याचे कल सांगतायत?
जम्मू काश्मीर आणि हरियाणा दोन्हीमध्ये आपण बघितलं तर काँग्रेस हे स्टार्टिंगचे ट्रेंड्स आहेत. तर काँग्रेसचा कमबॅक होतोय का हरियाणामध्ये हा प्रश्न आहे. आणि जम्मू काश्मीरमध्ये आपण बघितलं तर सोर्सेस हे पण सांगतायत की जसे जसे ट्रेंड काँग्रेसकडे जात आहेत किंवा काँग्रेस पुढे आघाडीवर आहे, तर तसंच आपण हे पण बघतोय की भाजप जे आहे ते सिक्रेटली इंडिपेंडेंट कॅन्डिडेट जे आहेत त्यांच्याकडे पोहोचण्याचा प्रयत्न करतीये, कारण की इंडिपेंडेंट कॅन्डिडेट दोन्ही राज्यांमध्ये जम्मू काश्मीर म्हणा किंवा हरियाणा मध्ये हे इम्पॉर्टंट रोल प्ले करणार आहे. हरियाणा आणि जम्मू काश्मीरचे जे आता रिझल्ट येतील ते रिझल्टचे आपला महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीवर पण प्रभावित होणार. सध्याच्या ट्रेंड्स जे आहेत ते काँग्रेस आघाडीवर आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छिते की कशा प्रकाराने आताची स्थिती दिल्लीच्या मेन हेड ऑफिसमध्ये काँग्रेसमध्ये आपण बघितली तर तिथे ढोल नगाडा आणि ऑलरेडी सेलिब्रेशन स्टार्ट झालं आहे, फटाके वगैरे सुरू आहेत. तर लोकांनी काँग्रेसनं ऑलरेडी विजयाचं सेलिब्रेशन करायला स्टार्ट केलं आहे. तसंच भाजपमध्ये पण ऑफिसमध्ये तयारी सुरू आहे सध्या. पण हरियाणाचा ट्रेंड आपण बघितलं तर काँग्रेस सध्या आघाडीवर आहे. खूप प्रयत्न केलेलं काँग्रेसने आपल्या कमबॅकला घेऊन आणि सत्ता मिळवण्यासाठी खूप जोरदार प्रयत्न सुरू होता. तसंच निवडणुकीच्या वेळी भाजपमधील अनेक नेत्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला. तर माजी कुस्तीपटू vinesh phogat आहे, त्यांना घेऊन एक फुल कॉन्ट्रोवर्सी जी झालेली त्याला पण लक्षात येऊन आपण बघितलेलं की हरियाणा विधानसभा निवडणूक तिने लढवलेली आहे. तर म्हणून निवडणुकीकडे देशाचं लक्ष आहे, खास करून हरियाणामध्ये, कारण की त्याचा प्रभाव कुठे ना कुठे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीवर पण पडणार.
अगदी धन्यवाद उर्वशी आपण दिलेल्या या माहितीसाठी. तर 2019 मध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये जम्मू काश्मीरमधलं 370 हे कलम हटवलं होतं आणि त्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये पहिल्यांदाच निवडणूक होते, त्यामुळे या निवडणुकीच्या मतमोजणीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
Zee 24 taas.